नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे पाण्यानं सडत नाही, अग्नीनं जळत नाही, पृथ्वीनं मळत नाही, वाऱ्यानं सुकत नाही. असे कोण? आपण. जे सर्वत्र हे सर्वही देही. म्हणून आपण सर्व ठिकाणी आहोत, सर्वत्र आहोत आणि सर्व रूपान आहोत. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्याशी, बाप रुक्मा देव रुखुण भानली कैसी. म्हणून आता मननाचं स्वरूप सांगतात की श्रवण केलेले जे अद्वितीय ब्रह्मवस्तू त्या संबंधाने होणाऱ्या असंभावनारूप संशयरूप दोषांची निवृत्ती व्हावी, तदर्थ वेदांतानुसार युक्तीच्या द्वारे निरंतर जे त्याचे चिंतन निधिध्यासन करावे. म्हणून त्याचंच नेहमी नेहमी काय करायला पाहिजे? चिंतन करायला पाहिजे. निधी ध्यास म्हणजे सारखा ध्यास करायला पाहिजे. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान.
समाधान.
सदा नाम घोष आणि हरिकथा करायची, त्याच्यामुळं काय फायदा झाला?
चित्त समाधान.
तेने सदा चित्ता समाधान. समाधान कधी मधी पाहिजे का नेहमीच पाहिजे? मग नेहमी समाधान.